जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील सावऱ्यादिगर येथील सरपंचाचे अपहरण, अपहरणाची सर्व आपबिती कहाणी सांगितली. अपहरणकृत सरपंचांनी आदिवासी सरपंचाचं थरारक अपहरण आठशे किलोमीटर दूर नेत गोठ्यात डांबलं ठेवले होते. ऊसतोड ठेकेदारांनी आपले पैसे काढण्यासाठी थेट गावाचे सरपंचाला डांबून ठेवत बंदी केले होते. सरपंचाचे हातपाय बांधून थेट आठशे किलोमीटर घेऊन जात गोठ्यात डांबले असल्याचे दिसून आले. धडगाव पोलीस आणि आदिवासी जनजागृती टीमच्या प्रयत्नांनी चोवीस तासात केली यशस्वी सुटका. बंदी करण्यात आलेल्या सरपंचाची सुटका करण्यात आली. अपहरण झालेल्या सरपंचाने जय मल्हार न्यूज चॅनलशी बोलताना सांगितली अपहरणाची आपबिती कहाणी. नंदुरबार जिल्ह्यातील नर्मदा नदीच्या काठावर वसलेल्या धडगाव तालुक्यातील दुर्गम सावऱ्यादिगर गावातून एका आदिवासी सरपंचाचे फिल्मी स्टाईलने अपहरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ऊसतोड ठेकेदारांनी आपले अडकलेले पैसे काढण्यासाठी थेट सरपंचालाच लक्ष्य केलं होते. सरपंच दिलीप पावरा यांचे हातपाय बांधून त्यांना तब्बल आठशे किलोमीटर दूर नेत एका गुरांच्या गोठ्यात डांबून ठेवण्यात आलं होतं. मात्र धडगाव पोलीस आणि आदिवासी जनजागृती टीमच्या सतर्कतेमुळे अवघ्या चोवीस तासांत त्यांची सुखरूप सुटका करण्यात यश आले असून या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी येथील ऊसतोड ठेकेदार पोपट दिलीप शेवाळे आणि त्याचे दोन भाऊ तसेच इतर दोन साथीदार आणि स्थानिक दोन लोकांच्या मदतीने हे अपहरण करण्यात आलं होतं. ठेकेदारांचे धडगाव तालुक्यातील काही लोकांसोबत जुने आर्थिक व्यवहार होते. या व्यवहारातून अडकलेले पैसे काढण्यासाठी त्यांनी गावच्या सरपंचाला ओलीस ठेवण्याचा क्रूर कट रचला. धडगाव शहरातून आरोपींनी सरपंचाला फसवून गाडीत बसवले. गाडी सुरू झाल्यावर त्यांनी सरपंचाला जबरदस्तीने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांचे दोन्ही हात मागे बांधून त्यांना रस्ताभर मारहाण केली जात होती. या अमानुष कृत्याने सरपंचाच्या कुटुंबियांसह संपूर्ण गावकरी संतप्त झाले होते. गावकऱ्यांचा दबाव आणि पोलिसांची धावपळ. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेतली. सरपंच परिषद धडगावने या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांवर तातडीने कारवाईचा दबाव टाकला. जर चोवीस तासांच्या आत सरपंचाची सुटका झाली नाही तर तीव्र आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला. संतप्त ग्रामस्थांनी दोन दिवस पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला होता. गावकऱ्यांचा रोष आणि परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली. गुन्हेगारांचा माग काढण्यासाठी तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीचा वापर करण्यात आला. तपासादरम्यान अपहरणकर्त्यांनी सरपंचाला सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील एका गावात नेऊन एका गायीच्या गोठ्यात डांबल्याचे उघड झाले. माहिती मिळताच धडगाव पोलिसांनी एका खास पथकाची स्थापना केली.
या पथकाने आदिवासी जनजागृती टीम आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाष पावरा मदतीने तातडीने सांगलीकडे धाव घेतली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि टीमच्या अचूक माहितीमुळे अवघ्या चोवीस तासांत त्यांनी त्या ठिकाणी छापा टाकला आणि सरपंचाची सुखरूप सुटका केली. या संदर्भात अपहरण करण्यात आलेल्या सावऱ्या दिगर येथील सरपंच दिलीप पावरा यांनी आपबीती सांगितली आहे. तसेच आदिवासी जनजागृती टीमचे राकेश पावरा व सामाजिक कार्यकर्ते सुभाष पावरा यांनी अधिक माहिती दिली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी धडगावला बाजारासाठी व माझ्या शासकीय कामासाठी धडगावला आलो होतो. धडगावहून घरी जात असताना मला काही बाहेरच्या लोकांनी अचानक उचलून अपहरण केलं आणि गाडीत जबरदस्तीने टाकलं. गाडीत टाकून हातपाय बांधण्यात आले आणि गा गाडी लॉक करून पुढे चालताना मला खूप मारहाण करण्यात आली, खूप त्रास दिला, खूप शिवीगाळ करण्यात आली. पर परंतु मला त्या मी त्या लोकांना विचारत होतो की मला कशासाठी उचललं, परंतु त्याने सांगितलं नाही, मारहाणच करत होते आणि शिवीगाळ करत होते. मी पुढे जाऊन मनमाड येथे पोलिसांची मदत मागितली, पोलिसांनी सुद्धा मला मदत केली नाही. आणि तेथून धडगावपासून सांगली जिल्ह्यातील येडपाणी गाव आहे, आठशे किलोमीटर दूर आहे, तेथे जाऊन मला गायगोठ्याच्या गायगोठ्यात हातपाय बांधून ठेवण्यात आलं. गाय गाईचं शेण उचलण्यात उचलण्यास सांगण्यात आलं, साफसफाई करण्यात गाय त्या गोठ्याची साफसफाई कर करायला लावली. असं खूप त्रास दिला होता मला. मग तेथे जाऊन त्या लोकांना विचारलं मी की मला नेमकं कशासाठी तुम्ही उचलून आणलं, तेव्हा ते लोक सांगायचे की तुझ्या गावातल्या आणि तुझ्या गावाच्या आसपास जे गाव आहेत त्या गावातील काही लोकांनी आमच्याकडनं पैसे घेतले आहेत, ते पैसे काढण्यासाठी तुला उचलून आणलं आहेत. मग मी त्यांना सांगितलं की मी मला मग त्यांनाच उचललं असताना मला कशासाठी, तेव्हा ते लोक सांगायचे की तुला उचललं तर आमचे पैसे निघतील, नाही तर लेबर निघतील. परंतु माझा त्यांच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं, त्यांच्याकडनं मी पैसेही घेतले नव्हते. त्यांचे ते ज्या लोकांना पैसे देत होते तिथं मी हजरसुद्धा नव्हतो. मग मी तेथून त्यांच्या मोबाईलवरून वरून माझ्या घरच्या लोका लोकांना, भाऊला, वडिलांना सांगितलं की माझं असं नसं झालं आहे, माझा मला बळजबरीने सांगली जिल्ह्यातील लोकांनी इथं आणून ठेवलं आहे. तेव्हा माझ्या वडिलांनी व भाऊंनी आदिवासी जनजागृती टीमला कळवलं आणि सुभाष आप्पा म्हणून आमचे सामाजिक कार्यकर्ता आहेत त्यांना कळवलं आणि तेव्हा त्या लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आणि तेथून आदिवासी जनजागृती टीम आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाष आप्पा आणि धडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी माझ्यापर्यंत पोहोचले आणि मला सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मग मी सुखरूप घरी पोहोचलो, माझ्या आई आईवडिलांच्या सोबत आलो आणि जे मला उचलून नेण्यासाठी जे लोक आले होते त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही माझी मागणी आहे.
रात्री नऊ वाजेला कळालं, नऊला अ, दिलाचाच कॉल आला की माझं अपहरण झालेलं आहे म्हणून. आणि जनजागृती टीम परत पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि पोलीस स्टेशनहून अ, फिर्याद देण्यात आली आणि फिर्यादला थोडा विलंब लागला. त्यानंतर फिर्याद झाल्यावर अ, सामाजिक कार्यकर्ते सुभाष पावरा होते आणि आदिवासी अ, जनजागृती पूर्ण टीम आणि पोलिसांसमेत दुसऱ्या दिवशी, अ, त्याच दिवशी अ, नाही दुसऱ्या दिवशी रात्री अ, ही पूर्ण टीम निघाली आणि सांगलीला आणि सांगलीला जिथं या अ, दिलीप सरपंचाला डांबून ठेवलं होतं त्या गावामध्ये आम्ही पोहोचलो. अ, तिथल्या पोलीस स्टेशनचे काही अ, पोलीस कॉन्स्टेबल आमच्यासोबत होते आणि पूर्ण भीतीचं वातावरण होतं, पूर्ण गाव एकत्र आलेलं होतं तिथं. आणि ज्या दिलाला एका गाईच्या गोठ्यामध्ये त्यांनी कोंडून ठेवलेलं होतं. अ, शेवटी त्यांना विनवणी केली, काही लोक तिथं जोर करत होते, पूर्ण हा प्रकार घडला. त्यानंतर <clears throat> त्यांना देखील पोलिसांनी समज दिली आणि त्यांनी आम्हाला अ, दिलीप सरपंच आमच्या ताब्यात दिला आणि त्याला आम्ही सुखरूप घेऊन आलो इकडे. आता पुढील कारवाई पोलीस स्टेशन करते.
सावऱ्यादिगर येथील सरपंच दिलीप राड्या पावरा सोळा तारखेला अपहरण झालं असं समजलं आम्हाला आणि आम्ही आमचे मित्र यांनी आम्हाला संपर्क केला. आम्ही धडगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आणि जनजागृती टीम अर्जुन पावरा, राकेश पावरा यांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि पोलीस अधीक्षक यांनाही संपर्क केला आणि आम्ही एक राजकीय प्रतिनिधी डॉक्टर विजयकुमार गावित, हिना गावित यांना संपर्क साधून आम्ही धडगाव येथून राहुल पाटील आणि अर्जुन पावरा, रामू पावरा आमची सगळी टीम सांगली जिल्ह्यात गेली आणि त्या गावातून आम्ही दिलीप राड्या पावरा यांना आम्ही तिथून घेऊन आलो आणि धडगाव पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो आणि नंतर राड्या पावरा यांच्या त्यांच्या वडिलांच्या ताब्यात आम्ही सुपूर्द केलं त्यांना.